नमस्कार, मी सुंदर उबाळे, बेस्ट ॲग्रो लाईफ अंतर्गत तुमच्या शिरसाळा या परिसरामध्ये आचार्य टाकळी या गावात आलेलो आहे. तरी ह्या गावामध्ये ह्याच शेतकऱ्यांचा एक प्लॉट त्या ठिकाणी होता, हे दुसरा प्लॉट आहे. त्या दुसऱ्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आपण. तर त्यांचंच असं म्हणत होतं की ह्याच्यावर देखील त्यांनी रॉनफेन, टेबुका आणि इरमा नावाचं औषध वापरलेले, अळीनाशक प्लस रस शोषणाऱ्या किडीचं हे रॉनफेन नावाचं. तर त्याच्यापेक्षाही हा प्लॉट एकदम ग्रेट आहे, त्याच्यापेक्षाही अतिशय उत्कृष्ट प्लॉट आहे. तर ह्याच्यावर देखील त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्या तुम्ही. तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा आणि त्याच्यानंतर तुमच्या कापसावरची काय कीड होती आणि काय नियंत्रणात आली.
माझं नाव गणेश काकडे, मी राहणार आश्चर्य टाकळी, मोबाईल नंबर 8830353926. हे रॉन फॅनमध्ये तीन औषधे आहेत. तर ह्याच्यावर पांढरी माशी का मवा, बोकडलेवणी.
म्हणजे ही पानं तुमची म्हणायची किंवा ही बोकळलेवणी होते किंवा पांढरी माशी, तुडतुडा किंवा इतर जी रस शोषणारी किडे तुम्हाला कुठं बऱ्यापैकी जाणवत होते.
हां. हां. हां.
आज जर बघितलं तर सरळ सरळ तुम्हाला 6 इंचाच्या पुढे 9 इंचापर्यंत वाढ वगैरे झालेली आहे.
हां.
कीड तर गेलेलीच आहे आणि लुसलुशीतपणा आणि चमकदारपणा आणि लवचिकपणा आहे पानामध्ये. हा, म्हणजे हे पान आज कसं बी दाबलं तरी एकदम लवचिक आहे, एकदम सुटसुटीत आहे, मोकळं छक. झाड देखील एवढं चांगलं डेव्हलप झालेलं आहे की फांदी फुटवा वगैरे एकदम चांगला आहे. पात्याची संख्या, फुलाची संख्या सर्व काही व्यवस्थित चालू आहे यांची. तर हे अशा पद्धतीने कीड गेल्यामुळे ह्या झाडाचं देखील डेव्हलप झालेलं आहे. आज हे 6 फुटावर कापूस आहे तरी मिळायच्या ह्याच्यामध्ये आहे, म्हणजे एकाला एक झाडं जुळायच्या अवस्थेत आहेत. एवढी म्हणजे क्लासमध्ये त्यांच्या ह्या किडीपासून दुरुस्त झाल्यापासून कमीत कमी किती इंच झालं म्हणता तुम्ही वाढ?
सहा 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 इंच.
6 इंच. आणि हे बोकड्यासारखं होतं, म्हणजे चुरडा मुरडा झाल्यासारखं आहे.
हां.
मग हे हा रॉन पेन मारल्यापासून एकदम लसलुशीत आणि चमकदार आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं झालं.
असं एकदम लसलसीत झाला. चमकदार. हां.
म्हणजे तुम्हाला हे औषध कसं वाटतं बाबा
औषध एक नंबर आहे रिझल्ट.
मारल्यावर? समजा आमचं द्या सोडून, तुम्ही शेतकरी या नात्याने जे वापरले त्याचं तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला ह्याचा रिझल्ट आहे औषधाचा.
रिझल्ट म्हणजे चांगल्या पद्धतीचा आहे.
हा, चांगल्या पद्धतीने.
बरं, तुम्हाला आलाय ॲक्च्युअल आज 12-13 दिवस झाले, तुम्हाला काय वाटतंय का इतर या परिसरातल्या शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे?
हा, ह्या सर्व शेतकऱ्यांना काय करायला पाहिजे, कापसावर ते मारायला पाहिजे. हे रॉन पॅनचं जे औषध आहे हे मारायला पाहिजे.
मारायलाच पाहिजे, नक्कीच मारायला पाहिजे.
हा, नक्की.
म्हणजे रॉन फॅन राजा आणि सर्व शेतकरी माझा माझा म्हणायला पाहिजे.
शेतकऱ्यांना माझा.
हां, बरोबर आहे. हे आहे त्याची परिस्थिती तशी ॲक्च्युअल आहे. जिथे बी शेतकऱ्यांनी मारले, तुम्हीच नाही, मी माझ्या ह्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी काम केले. वर आडस साईडला वाघोली असेल, आसरडो असेल, ह्या शेतकऱ्यांचे असेच मनोगत घेतलेले आहेत मी. प्रत्येक शेतकऱ्यांनी ज्यांनी मारले तर अक्षरशः पिकावर बाळसं येते. बाळसं लहान लेकराचं बाळसं कसं असतं गुटगुटीत, तसं गुटगुटीत आणि चमकदार पीक होते. कारण असं प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं आहे, झाड शेंडा ते बुड एकदम चमकदार आणि लसलुशीतपणात राहते. तर हे असं काय तर ह्या किडीपासून मुक्त होते आणि पूर्ण खताचा डोस त्याच्यामध्ये एकदम रुजला जातो, ते व्यवस्थित ॲक्सेप्ट केलं जातं. त्याच्यामुळे फळाला, फुलाला आणि झाडाला ते खत लागू होतं आणि किडीतून नुकसान होणारं झाड सुरक्षित राहतं, म्हणून लुसलुशीत राहतं, गुटगुटीत राहतं. तर ते ठेवण्यासाठी ह्या किडीचा नामोनिशान करण्यासाठी ट्रिपल कॉम्बिनेशनचा रॉनफेन राजा आणि शेतकरी म्हणताय माझा माझा, तर असं ही औषध इतर शेतकऱ्यांना देखील सांगा.
हो.
मग आता शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का नाही?
वापरायला पाहिजे शेतकऱ्यांनी.
अवश्य शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. तुम्हाला आणि काही बोलायचं का याच्यावर?
नाही, सर्व माझं एवढंच म्हणणं आहे की फक्त हे सर्व शेतकऱ्यांनी मारायला पाहिजे औषध.
वापरायला पाहिजे, अवश्य वापरायला पाहिजे. म्हणजे तुमच्या घरात आर्थिक धनदौलत तयार झाली, म्हणजे पांढरं सोनं आणि घराच्या बिल्डिंगी किंवा छत किंवा हे सर्व काही व्यवस्थित होतंय म्हणायचं.
तयार झाली.
म्हणजे मला एक म्हणायचं की RCCचं बांधकाम होतंय, कारण जी बी खेडेगावात आज आहेत, आपण म्हणतो कापसाला कंटाळू, पण कापसामुळेच RCCचे बांधकाम आहे.
हो. हो.